शिववर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार. या संपूर्ण सृष्टीला स्वामींचा वेड लावूया. Shri Swami Samarth महाराजांचे अनमोल विचार ऐकूया. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth टाईप करा. स्वामी म्हणतात, ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. मारवाड प्रांतातला एक तरुण मारवाडी स्वामीभक्त स्वामींची कीर्ती ऐकून अक्कलकोटात आला आणि स्वामींची ती दिव्य तेजस्वी मूर्ती पाहून आनंदाने अक्षरशः नाचू लागला. प्रत्यक्ष परब्रह्म दृष्टीला पडले आहे याची खात्री झाली आणि त्या तरुण मारवाड्याने मनाशी निश्चय केला की स्वामींच्या चरणांशी बसून आता फक्त त्यांचीच सेवा करायची, अक्कलकोट सोडायची नाही. तीन चार वर्ष उलटून गेली तरी लेक घरी येतच नाही याची मारवाड्याच्या बापाला काळजी वाटली. म्हणून आपल्या धाकट्या भावाला सोबत घेऊन त्या तरुण मारवाड्याचा बाप मारवाडहून निघाला आणि अक्कलकोटला आला. आपल्या मुलाला पुन्हा घरी घेऊन जायचे या निश्चयाने आलेला मारवाडी चोळप्पाला म्हणाला, माझ्या लेकाला स्वामी सेवेतून मुक्त करा. स्वामींजवळ तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा. चोळप्पाने स्वामींना मारवाड्यासंबंधी सविस्तर सांगितले. तो तरुण मारवाडी जो तुमच्या अखंड सेवेत आहे त्याचा बाप आहे आणि चुलता आहे. त्या दोघांना वाटते की आपल्या मुलाने पुन्हा घरी यावे, लग्नकार्य करावे, धंदा पाहावा. महाराज, तुम्ही त्यांच्यावर दया करा आणि मुलाला परत घेऊन जायची परवानगी द्या. तेव्हा स्वामींनी आपल्या सेवेकरी झालेल्या तरुण मारवाडी मुलाला हाक मारली आणि म्हणाले, तुझे वडील आणि चुलते तुला घेऊन जायला आले आहेत. तू इथे राहिल्यामुळे त्यांना त्यांच्या धंद्याची काळजी वाटते, त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. तू प्रपंचात अडकावास असे त्यांना वाटते. मी यांचे आर्थिक नुकसान होत आहे, पचात अडकावा असे त्यांना तुला आनंदाने परवानगी देतो. तू पुन्हा आपल्या घरी जा. माझ्याकडे काही व्यापार नाही, काही देणे घेणे नाही, तरी प्रसाद म्हणून ही चार हाडके घेऊन जा. असे म्हणून स्वामींनी मारवाड्याच्या मुलाच्या हातात चार हाडके दिली. मारवाडी बापाला ते पाहून चमत्कारिक वाटले, परंतु मुलाने स्वामींचा प्रसाद म्हणून ती हाडके छातीशी लावली.
आणि स्वामींचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. स्वामी तुमचे चरण सोडून जावत नाही, तुमची आज्ञा म्हणून मी निघालो आहे. तिघेही मारवाडात आले. बापाने मुलाला सांगितले, हाडकी बांधलेली पिशवी बाहेरच ठेव. दुसऱ्या दिवशी मुलगा स्वामींचा प्रसाद सुरक्षित आहे ते पाहायला घराच्या बाहेर आला आणि पिशवी उचलली तर ती खूप जड लागली. म्हणून त्याने पिशवी उघडली तर त्यात सोन्याच्या लगडी होत्या. स्वामींनी भरभरून दिले होते. मुलाचे डोळे स्वामींच्या स्मरणाने भरून आले. त्याने ते सोने बाबाला दिले आणि एक सोन्याची चीप घेऊन स्वामींपाशी परत आला. अक्कलकोट स्वामी समर्थांना पुन्हा अंतर द्यायचे नाही हा निश्चय करून तो आला होता. स्वामी भक्तांनो, माणसाचे प्रारब्ध त्याचे आयुष्य घडवत असते किंवा विस्कटवत ठेवत, तेवढे पुढे लक्षात ठेवा. त्यावर उपाय असा आहे की प्रारब्धाला आपले काम करू द्यावे. आपण प्रारब्धात न डोकावता फक्त नामस्मरणात दंग व्हावे. नामस्मरण तुमचे भाग्य घडवते आणि समाधान देते, एवढे ध्यानात ठेवा. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या सेवेत येणे खूप सोपे आहे. सेवेतून निघून जाणे त्याहून सोपे आहे. पण स्वामींच्या सेवेत टिकून राहणे खरे स्वामी भक्त होण्याची खूण आहे. स्वामी खूप अनुभव देतात. कधी कधी आपल्या मनासारखे होत नाही म्हणून आपण स्वामींवर श्रद्धा कमी होऊ देतो. आपल्यासाठी जे चांगले आहे तेच आपल्याला स्वामी देतात. आपण आहेत त्या क्षणाचा विचार करतो, पण स्वामी आपल्या पूर्वजीवनाचा विचार करून आपल्यावर कृपा करतात. म्हणून कधी कधी अशक्य ते शक्य होते. तीच स्वामी कृपा होय. स्वामी जगाचे चालक, मालक, पालक आहे. त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचे पान देखील हलत नाही. त्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण त्यांच्या इच्छेप्रमाणे जावा, हीच स्वामींच्या चरणी अशी प्रार्थना करा. स्वामी म्हणतात, आयुष्यात काय गमावलं यापेक्षा आयुष्यात काय मिळालं यात आनंद माना आणि मिळालेलं कसं सांभाळून ठेवता येईल याचा विचार आणि त्यासाठी प्रयत्न करा. खरा परमार्थ म्हणजे आपल्या मनात येणाऱ्या विचारांवर आपलं लक्ष असणे, जेणेकरून नको तो विचार अंतर्मनात शिरण्यापूर्वी सहज डिलीट करता आला पाहिजे. जर आपण मनात एखादे गाणं गुणगुणू लागतो की मन सुमन राहते, तसेच आपल्या आवडत्या गाण्यावर स्वामी समर्थ हा सूर गवसला की मन कधीही आसक्त करता येते आणि आसक्त देखील करता येते. आम्ही आनंदात जगावं असंच गुरूंना वाटत असतं, परंतु या आनंदासमवेत आम्हाला ईश्वरी कृपेचेही वरदान असावे असं आम्हाला मनापासून वाटतं.
आपलं अंतर्मन चेतण्याची जबाबदारी गुरुच पार पाडतो. नामस्मरणाने आत्मशोधन सहज साध्य होते. आपल्याला लाभलेले आयुष्य हे ईश्वराने बहाल केलेले आहे. जेव्हा ईश्वराच्या स्मरणात जीवन प्रवास करणे आपल्याच हिताचे आहे हे सूत्र ज्यांना समजले त्याला आयुष्याचे गणित सहज सुलभ उलगडत जाते. अर्थात ह्यासाठी एकच रामकर्ता हा अट्टहास दृढ करावा. आपले अंतःकरण अगदी शुद्ध असावे म्हणजे ते सर्वांमध्ये लवकर मिसळते. झाडावरील प्रत्येक पर्वाला, फळाला सूर्यप्रकाशाचा लाभ मिळतो. कोणतेही पान फळ दुसऱ्या पानाला किंवा फळाला लाभलाला लाभणारा प्रकाश अडविताना पाहिले आहे का? मग आपण माणसे झाडांपासून काही बोध घेणार की नाही? का अशीच एकमेकांची अडवणूक करणार? नमो शारदा मूळ त्वचाचा वाचा. नाभिस्थानातून उमटणारी परवानी, हृदयात सुमणारी पश्यंती, कंठातून अभिव्यक्त होणारी माध्यमा आणि जिभेने बोलली जाणारी वैखरी या चार वाणी मुखा मनुष्य बोलू शकत नाही, त्याला आपले विचार खुणेने दाखवावे लागतात. आपण बोललो ते शारदेच्या कृपेनेच. ही शारदा माता जेव्हा जिभेच्या टोकावर नाचू लागते तेव्हा साहित्याचे स्फुरण चढते. ही वाग्देवता शब्दांचे अंतरंग अंतरंग उकलून दाखवते. अंतरंगाची स्मृती सत्य प्रगट करते. सत्पुरुष सत्यकथन करूनच साधकाला ज्ञान संपादन करण्यास उर्मी देतात. गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील अठ्ठावीसव्या श्लोकात म्हटलं आहे की माणूस जन्मापूर्वी मुका असतो आणि मरणानंतरही त्याची वाचा बंद झालेली असते. म्हणून जन्म आणि मरण या दरम्यानच्या काळातील त्याच्या जीवनात तो फक्त बोलत असतो, एकमेकांशी संवाद साधत असतो. असं असताना माणूस मरण पावल्यावर शोक करीत बसण्याची काय आवश्यकता आहे? लोखंड होऊन परिसराला स्पर्श केला तर सुवर्ण होण्याची आशा आहे. लोखंड झाल्यावर परिसाच्या हाताला स्पर्श होतो वा पायाचा हो सारखाच, पण लोखंड न बनता परिसाचा स्पर्श फलद्रूप होऊ शकणार नाही. म्हणूनच नामसाधनेचे लोखंड बनावे, मग परिसराच्या स्पर्शाची अपेक्षा करावी. साधना पूर्ण होताच सद्गुरूला ती आस पुरवण्यास कितीही अवधी नाम घेताना त्याची अखंड जागृती ठेवायची आहे. नाम अंतच आहे, इतर विषयासारखी बाहेरून घ्यावयाची गोष्ट नाही. आपण नाम घेतो ते कर्मच होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले आहेत, नाम हे कर्म नाही आणि धर्मही नाही, ते परमात्मा स्वरूप आहे. अनुभव हा उत्तम शिक्षक, गुरु आहे, पण त्याची फी आपल्याला परवडत नाही. हातून चुकीचं काम झालं की अनुभव येतो. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. आपल्यासारख्या प्रापंचिकाला निष्काम कर्म म्हणजे नित्यनियमाने मानसिक पूजा करून झाल्यावर कर्मफळ सद्गुरूंना समर्पित करणे, म्हणजे आपल्या गोपनीय अहवाल गुरूंना सादर करणे, जेणेकरून शरीरावर सुधारणा करण्याचा प्रकाश प्रयास करणे हीच खरी साधना. खरा समाज सुधारक हाच आपल्यात वास्तव करीत असलेला सद्गुरू आहे. ईश्वराच्या अस्तित्वावरील विश्वासाला श्रद्धा हाच शब्द सामान्यतः वापरला जातो. जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी होण्यासाठी श्रद्धा, त्याला ज्ञानाची जोड व विज्ञानाचे डोळे हवेत. भगवंत आणि भक्त यांच्यातील संवाद साधण्याचे एकमेव उत्तमोत्तम साधन म्हणजे नाम. नामाची श्रद्धा विलक्षण आहे. श्रद्धा असो वा नसो, नामस्मरणाने आपण अपार पुण्यसंचय होतो, असा तर सर्व संतांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. स्वामी भक्तांनो, गुरु हा फक्त आध्यात्मिक क्षेत्रापुरताच मर्यादित नाही, तर जीवनाच्या प्रत्येक प्रक्रियेशी त्याचा निकटचा संबंध असू शकतो. यासाठी संवेदनाशील व्यक्तिमत्वाला जरुरी आहे. मनोनिग्रहाची, श्रद्धेची आणि भक्ती व प्रेमाची आवश्यकता आहे. संयम व प्रामाणिकपणा गुणांसह डोळस व अभ्यासू दृष्टीने वाटचाल केल्यास योग्य गुरु लाभू शकेल. मग ध्येयप्राप्ती दृष्टीपथात येऊ शकेल. माणसाच्या शरीरातच दुसऱ्यांना प्रफुल्लित करण्याचा, प्रशंसित करण्याचा नजराणा ईश्वराने जन्मताच भरून दिला आहे. प्रत्येक ह्या नजराण्याची लयलूट करण्याची गूढ शक्ती ही माणसाला बहाल केली आहे. ह्या खजिन्याचा सर्वांनी परमात्म्याला साक्ष ठेवून विनम्रतेने विनियोग करीत चैतन्याची लयलूट करण्याचा काय हरकत आहे. मनशांती टिकणे हे परमेश्वराच्या निष्ठेने फलित आहे. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेने खूण आहे. संकटे ही आपल्या कर्माचीच फळे असतात.
संकटामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते. त्यांना सर्व अनुकूल आहे, त्यांना देखील समाधान हे नव नसतेच, म्हणून त्यांना तितकीच अनुकूलता नाही. त्यांनी त्याबद्दल असमाधान ठेवण्याचे कारण नाही, कारण समाधान हे त्यामध्ये नाहीच नाही. स्वामी भक्तांनो, सद्गुरूंना शरण गेलेला साधक स्वतः तर कृतार्थ जीवन जगतो आणि कुळालाच उद्धार करण्याची क्षमता त्याला येते. शरण जाणे याचा अर्थ आपली बुद्धी, इच्छा, मन सद्गुरूंच्या शिकवणीत विलीन करणे, सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे साधना करणे होय. सद्गुरूंची संगत, सेवा, मार्गदर्शन यामुळे परमात्मा आकळणे, आपलासा करणे व परमात्म्याचे परोक्षज्ञान होणे सुलभ होते. आमचा सर्वांच्यात वास्तव करत असलेले गुरुत्व जागृत करण्याचा प्रयास असतो. आमचे पालक लहान वयातच असे बोध द्यायला त्यामुळे भविष्यकाळ उज्ज्वल होत आहे. ह्या वयात दुसरे कोण बोध देणार? भले ते स्वीकारत नसतील. त्यांची इच्छा हृदयात सद्बुद्धीची ज्योत प्रकाशली पाहिजे. हृदयात ज्योत आहेच, तिच्यावरचे आवरण दूर झाले पाहिजे. त्यासाठीच कर्तेपण जाणे नितांत आवश्यक आहे. माझे कर्तेपण मी नाहीसे करीन असे म्हणणे हे कर्तेपणाचे लक्षण आहे. नामस्मरणानेच कर्तेपण नष्ट होते आणि रामकर्ता ही भावना दृढ होते. षडिश्रपण सत्ता गाजवीत येते. आपल्या जीवनात जे यशापयश आले आहेत त्यामुळे आपले कर्तृत्व किती याचा विचार केला तर मिळालेल्या यशाला आपण पात्र नसताना देखील ते मिळाले. हे सद्गुरूच्या कृपेचे फळ आहे हे लक्षात येते आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटू लागते. यामुळे मी विरघळू लागतो. जसजसा मी नष्ट होतो तसा तसा कृतज्ञता भाव वाढत जाईल. आपला प्रपंच देखील त्याचाच भाग आहे. तेव्हा प्रपंचात राहूनच परमार्थ खात्रीने साधता येईल. स्वामी भक्तांनो, भाग्यवान ते नसतात ज्यांना सगळं चांगलं मिळतं. खरे भाग्यवान खरे भाग्यवान ते असतात ज्यांना जे मिळतं त्याला ते चांगले बनवतात. शंकर महाराज यांनी उपदेश सांगितलेला आहे. श्री शंकर महाराजांचा परमार्थिक उपदेश अगदी साधा आहे. अनेकांना त्यांनी अनेक प्रकारे मार्गदर्शन केले. एकदा ते म्हणाले होते, परमार्थात अहंकार टाकणे महत्त्वाचे ध्यानात घ्या. प्रापंच प्रापंचिकात अहंभाव असतो. ही माझी पत्नी, ही माझे मुले, हे माझे घर, मी एवढे कमावले, मी एवढा शिकलेला आहे, मी अकम्य तमक्या स्थानी अधिकारी आहे, असे मी माझे हा प्रापंचिक अहंकार होय. पण परमार्थातही अहंकार असतो. मी धर्मग्रंथाचा अभ्यास केला आहे, मी नित्य उपासना करतो, मी एवढा एवढा जप केला आहे, मला अक अमक्या अमक्या गुरुचा अनुग्रह प्राप्त झाला आहे, आता मीही अनुग्रह देतो, माझे एवढे एवढे शिष्य आहेत इत्यादी हा परमार्थिक अहंकार आहे. खरे म्हणजे अहंकाराचे पूर्ण विसर्जन व्हायला हवे. खरे सांगू का, परमार्थाची साधना म्हणजे काय? हृदयात आईचे बालकावर जसे प्रेम असते तसे निर्माण होणे हीच साधना. ज्ञानदेवांना माऊली म्हणतात. आई शब्दाने आपल्या बाळावर प्रेम करणारी व्यक्ती सूचित होते, तर माऊली या शब्दाने चराचरावर प्रेम करणारी व्यक्ती सूचित होते. आई बनणे ही साधना तर माऊली बनणे ही सिद्धी. त्यांनी एकदा परमार्थ साधनेबद्दल म्हटले, जीवन नदीच्या प्रवाहासारखे आहे, वाहते असावे. झाडाचे वाळणे, पान प्रवाहात पडणे, प्रवाह नेईल तिकडे ते शांतपणे वाहत जाते, बस तसे असावे. अहंकार गेला की आपण बाळके पान झालो. आता त्या भगवंताने कुठेही ज्ञानी दुःख व्यक्त करू नका की तुम्ही आयुष्यात काय कमवलं आणि काय गमावलं. फक्त अभिमान बाळगा या गोष्टीचा की तुम्ही स्वार्थासाठी कोणाला फसवलं नाही. अपेक्षा म्हणजे समाधानापूर्तीचे वर्तुळ पाहण्याची आंतरिक इच्छा. अपेक्षांचा जिलेटिन पेपर नजरेआड गेला तरच त्यावरचे उसने रंग बाजूला सारले जातात. तेव्हाच दिसेल स्वच्छ निर्मळ आयुष्य, जे स्वच्छंदी असेल आणि कुठल्याही अपेक्षांनी दबलेली नसेल. अलंकाराप्रमाणे नातेवाईक केवळ सौंदर्य वाढवणारे नसावे. स्तुती करणारे नातेवाईक आपल्याला अनेक मिळतील, पण आरशाप्रमाणे आपले गुणदोष दाखवणारे नातेवाईक फक्त दैवानेच लाभतात. आपल्यातील दुर्गुण काढतात तेच खरे नातेवाईक. कोणीही केलेली आपली स्तुती फक्त स्तुतीच्या पातळीवर न राहता आपल्यात कशी परिवर्तित होईल याकडे आपले लक्ष हवे. टीका सहन करण्याची, अपमान सोसण्याची आणि तरीही गर्भरित राहण्याची सतत तालीम करीत राहणे हेच खरे आयुष्याचे तत्त्व आहे. तरच कधीकधी परमेश्वराचे दर्शन घडण्याची शक्यता आहे. खरी साधना म्हणजे स्तुतीत हळूहळू न जाण्याचा आणि निंदन करून आणि निंदेनं खचून न जाण्याचा अभ्यास. मुळात मृगजवळ हाच आभास असताना त्याच मासे खोटेच ठरतात. त्याचप्रमाणे परब्रह्मात प्रपंचच नाही तर त्याच्या माईक बंधनातून सुटण्यासाठी नाम साधनेचे ध्यान करावे लागते. कोणीही निंदा करीत असेल, अपशब्द बोलत असेल, ते मनाला लावून घेतले तर आपली मनशांती गमावून बसतो. जेवढे शांत राहू तेवढे सुंदर जीवन जगू शकतो. सुंदर जीवन जगणे आपल्या हातात आहे. म्हणून ईश्वराच्या भावातून मनाला दुःख देणाऱ्या गोष्टी कक्षेत न घेता सतत सर्वांप्रती सद्भावना व्यक्त करीत राहणे हा शांती सुखाचा राजमार्ग आहे. दुर्जन माणसांना आमंत्रित केले तर दुर्जन माणसे येतात. तसेच संचितात जे पाप पुण्य असते त्यांच्यापैकी आपण कुणाला आमंत्रण द्यायचे हे महत्त्वाचे असते. पाप अनिष्ट प्रारब्ध रूपाने आमंत्रित करणे हेच ठरवण्याचे काम माणसाचे आहे. संचितातील पुण्य इष्ट प्रारब्ध रूपाचे माणसाने आमंत्रण करायचे. जसे बँकेतून पैसे गरजेप्रमाणे वेळोवेळी काढता येतात, त्याप्रमाणे संचितातून प्रारब्धाचा वाटा माणसाला वेळोवेळी काढता येणे शक्य आहे. इतकेच नव्हे तर विशिष्ट प्रक्रियेने संचितातील अनिष्ट प्रारब्ध टाळून इष्ट प्रारब्धाचा आकर्षित करता येणे असेही कर्मसिद्धांत सांगतो. परंतु सर्वसामान्य लोकांना ही वस्तुनिष्ठ ज्ञात नसल्यामुळे ते प्रारब्धहीन होऊन बसतात. रवींद्रनाथ टागोर म्हणतात, ज्याला प्रकाशाची चाहूल लागते आणि पहाटेच्या काळोखात ज्याला गाणे स्फुरते असा पक्षी म्हणजे श्रद्धा होय. श्रद्धा ही सुखद आशावादी सनई असते. तिच्या वादनाने जीवनाचे दालन उघडते. श्रद्धा हेच दैवत मानून जीवनात वाटचाल करता येणार नाही. प्रयत्नवादी कवाडे बंद करणारी कोणतीही श्रद्धा माणसाला उत्कर्षाच्या वाटेने घेऊन जाऊ शकणार नाही. श्रद्धेने माणसाची तौलिक विचारशक्ती कुंठित होत कामा नये. माणसांना जसजसे भावभावनेने व्यवस्थापन करता येते तसे आपल्या श्रद्धाभावनेने व्यवस्थापन करता आले पाहिजे. श्रद्धेमुळे दिलासा मिळत असला तरी तिच्या आधारे इतरांवर भरवसा टाकून वाटचाल करणेही योग्य नाही. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. माझे चुकते कुठे हे पाहावे. भगवंत आहे की नाही इथपासून लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि शेवटी आहे तिथेच थांबण्याचा त्यांच्यावर पाळी येते, म्हणजे त्यांनी प्रगती खुंटते. याकरिता भगवंताचे बूड कायम ठेचून चिकित्सा करावी. स्वामी भक्तांनो, एकदा का सद्गुरूंनी अनुग्रह दिला की साधकाने साधना केल्याचे अंतर्करणाचे उपराम स्थिती येते.
साधकाचे अंतःकरण त्या अवस्थेत आल्यानंतर स्वतःहून परत येत नाही, कारण स्वानंदी उर्मी सतत जागृत ठेवतात. सद्गुरू निरुपम. एक पक्ष्याला पिंजऱ्यात टाकणं. पहिल्यांदा पिंजऱ्यातून बाहेर येण्यासाठी तो पक्षी खूप तडफड करत होता. नंतर त्याला पिंजऱ्याची सवय लागली. सगळं आयतं मिळाल्याने पिंजऱ्यात एक दिवस बाहेर काढलं तर उडाला आणि बाहेरच्या झाडावर जाऊन बसला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की बाहेर अनेक पक्षी आहेत. आपण त्यांचं भक्ष्य होऊ त्याची भीती वाटून पुन्हा पिंजऱ्यात जाऊन बसला. आता पिंजऱ्याचे दार बंद असो वा उघडे, तो पिंजऱ्यातून बाहेरच पडत नाही. प्रपंचात भीती, काळजी आणि दुःख आहेत. या गोष्टी नाहीत असा एकही दिवस जात नाही. यासाठी मनावर बदल झाला पाहिजे. हे सतत करतात. प्रत्येक माणसाला कसली तरी चिंता, काळजी आहेच. ती दूर करण्याचे शास्त्र अध्यात्म आहे आणि संपूर्ण अध्यात्म हे नामात आहे. मनाची तगमग थांबवण्याचे शिक्षा शिक्षणासाठी अध्यात्म अध्यात्म हे मनाला बंधून नसून चुकीच्या मार्गापासून वाचून जीवनाचा खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन आहे. आपल्या मनाची समजूत घालायची. संकटे आपल्यावर हताश न होता पुढे चालत राहा. आपलं दुःख आपणच जास्त जाणत असतो आणि संकटातून मार्ग कसा काढायचा हे आपल्याहून जास्त चांगलं कोणालाही माहीत नसतं. थोडा उशीर होईल, पण एक दिवस तुझाही येईल. शेवटी देवा काळजी असं म्हणतात. सारं दुःख विसरून जायचं, मग पुन्हा नव्यानं हे सुंदर आयुष्य जगायचं. सुगंध देणारी अगरबत्ती संपली की मागे फक्त राख उरते. त्या राखेचा परत कधीच सुगंध होत नाही. तसंच मनुष्य देहात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत छान जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे. त्याला आणखी सुंदर बनवा. खूप भूक चांगली लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजेच जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंत स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमावलेली सोन्यासारखी माणसं हीच माझी श्रीमंती आहे. परमार्थ साधून देणाऱ्याला सद्गुरू म्हणतात. सद्गुरूची कामगिरी कोणती? आरशावर धूळ पडलेली असते, ती बाजूला सारायला सद्गुरू सांगतात. आपले चुकते ते कुठे सद्गुरू सांगतात. सद्गुरू आपल्याला कृतार्थ जीवन जगण्याची अलौकिक कला शिकवतात. सद्गुरू जागे करण्याचे काम करतात. मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे म्हणावे.
आईवडिलांचे प्रेम असतं देहबुद्धीचे खरे, पण ते शुद्ध आणि निस्वार्थी असते. तसे किंबहुना त्याहून अलौकिक असे प्रेम सद्गुरू जवळ मिळते. म्हणून सद्गुरू म्हणजे असे काही की जे सर्व सर्वस्व त्याची प्राप्ती करून घेऊन फक्त तुम्हाला देण्यासाठीच असतात. त्यांना तुमच्याकडून काहीही घेण्याची अपेक्षा नसते. म्हणून ते सुद्धा सदशिष्य शोधतच असतात. फक्त परमशिष्य होण्यासाठी सद्गुरूंनी सांगितलेली साधना करणे कर्तव्य कर्म असते. म्हणून स्वामी भक्ता हो, दरबारात बसणे म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी लागते आणि ते सुद्धा परब्रह्म समोर बसून सेवा करणं सोपं नाही. म्हणूनच पूर्वपुण्याई होती गाठी, म्हणून झाल्या स्वामी भेटी. या दरबारात जो जातो तिथे पाय ठेवताच आपले सर्व प्रश्न हळूहळू सुटतात. जोपर्यंत कोणीही या दरबारात जाऊन रिकाम्या हाती आले नाही. या दरबारात प्रत्येक रडत जाणारा भक्त हा प्रचंड आत्मविश्वास घेऊनच परत जातो, कारण स्वामींचा कोणताच गोष्टी अशक्य नाही. ते आपल्या भक्ताने भोग संपवत असतात आणि नंतर त्यांच्या झोळीत इतकं सुख देतात की त्यांची कधीच कल्पना केलेली नसते. म्हणून स्वामी म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी भक्तांनो, हा स्वामी संदेश सर्व स्वामी सेवकांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.